तुम्ही चांगले डिझायनर आहात किंवा तुमची डिझायनिंग स्किल जास्त असूनही तुम्हाला क्लायंट मिळत नाही का, किंवा क्लायंट कसे शोधायचे ते माहीत नाही, तसेच तुम्ही क्लायंट शोधत असताना काय चुका करतात हे आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज आपण अशा काही टॉप स्ट्रॅटेजीज एक्सप्लेन करणार आहोत ज्यांचा यूज करून तुम्ही तुमच्या क्लायंट मिळवू शकता, तसेच तुमचा बिझनेस लवकरात लवकर ग्रो करू शकता. तर मला भरपूर सारे स्टुडंटचे मेसेज येत होते की मॅम आम्ही क्लायंट शोधतोय बट क्लायंटचा रिप्लाय येत नाही, किंवा आम्ही क्लायंटला इन्क्वायरी पाठवतो तर तिकडनं नो असा मेसेज येतो, फीडबॅक चांगला येत नाही, तर त्यासाठी काय करावं, त्यासाठी आजची व्हिडिओ आहे. तर मला सगळ्यात पहिले सांगा instagram म्हणजे काय. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना असे वाटते की instagram म्हणजे फक्त फोटोज आणि रील्स अपलोड करणे होय, तर असे काहीच नाही आहे. सोशल मीडियाचा उपयोग करून तुम्ही खूप काही गोष्टी करू शकता. तर instagram हा एक असा डिजिटल मार्केटिंग टूल आहे ज्याचा वापर करून तुम्ही कमी वेळात जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि तुमच्या ब्रँडचा अवेअरनेस करू शकता, तुमच्या ब्रँडचे प्रमोशन करू शकता. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती असते की तुमचं प्रोफेशनल जे काही अकाउंट आहे ते छान पद्धतीने तुम्हाला क्रिएटिव्ह करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही आपण स्ट्रॅटेजीज बघणार आहोत, त्या बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिले मी सांगते की instagram प्रोफेशनल अकाउंटमध्ये कुठल्या कुठल्या स्टेप असतात. तर सुरू करूया आपल्या फर्स्ट स्टेप पासून.
तर इंस्टाग्रामवरून क्लायंट कसे मिळवायचे ते बघूया. क्लायंट मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे तुमची instagram प्रोफाईल. तर प्रोफेशनल instagram प्रोफाईल तयार करायची आपल्याला. तुमच्या इंस्टाग्रामवर लोक 3 सेकंदापेक्षा जास्त वेळ थांबत नाहीत. जर त्यांना तुमचं प्रोफाईल प्रोफेशनल तसंच प्रेझेंटेबल वाटलं तरच ते तुमच्यासोबत काम करण्याचा विचार करतील. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, आपलं जे काय प्रोफाईल बनवतोय आपण इंस्टाग्रामवर ते आपल्याला प्रोफेशनल बनवायचंय, थोडंसं प्रोफेशनल लुक द्यायचा आहे त्याला. तुमची प्रोफाईल अट्रॅक्टिव्ह आणि I catching ठेवा, त्याच्याने तुमची प्रोफाईल ही तुमचं फर्स्ट इम्प्रेशन असते. तुम्ही काय चुका करता ते सांगते. एकतर तुमचं प्रोफाईल अर्धवट भरलेलं असतं, युजर नेम प्रॉपर नसतं, तसेच प्रोफाईलच्या बायोमध्ये स्पष्ट माहिती नसते, तुमचं प्रोफाईल इमेज अनप्रोफेशनल असतो. तर क्लायंटला अट्रॅक्ट करण्यासाठी प्रोफेशनल सेटअप कसा करायचा ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिले आपण बघूया युजर नेम कसा क्रिएट करायचा. आपली जी काही प्रोफाईल आहे त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला छान असा युजर नेम क्रिएट करायचा आहे. तर फर्स्ट स्टेप आपण बघणार आहोत की create user name for your profile. आता आपण जेव्हा instagram अकाउंट ओपन करतो तेव्हा जे डोक्यात येईल ते युजर नेम ऍड करून मोकळे होऊन जातो, पण ही चूक आपल्याला सुधारायची आहे. युजर नेम ऍड करताना काही गोष्टींकडे लक्ष द्यायचंय, जसं की तुमचं युजर नेम समजण्यास सोपं आणि स्पष्ट ठेवायचंय.
ते लहान आणि लक्षात राहणारे असावे. सेकंड रूल हा आहे की अतिरिक्त तसेच स्पेशल कॅरेक्टर टाळायचेत, जसे की @graphicdesign hash slash 1234 @best/designer यासारखे नावं वापरायचे नाहीयेत. त्यानंतर युजरनेम जे काही आहे ते आपल्या व्यवसायाशी संबंधित असायला हवे. तुम्ही कोणत्या सर्व्हिसेस देत आहात ते त्या युजरनेम मधून स्पष्ट दिसले आहे. जसं की तुम्ही ग्राफिक डिझाईन सर्व्हिस देतायत, सोशल मीडिया सर्व्हिस देताय किंवा एखादी ब्रँडिंग सर्व्हिस देताय किंवा तुम्ही कंटेंट क्रिएटर आहात, ते तुमच्या युजरनेम मधून स्पष्ट दिसले पाहिजे. त्यानंतर आहे व्यक्तिगत ब्रँडिंग. तुमची जर व्यक्तिगत पर्सनल ब्रँडिंग असेल तर तुम्हाला स्वतःचं नाव वापरायचं आहे, जसं की @megha.design, @rahulcreative असं तुमचं स्वतःचं नाव तुम्ही ऍड करू शकता सुरुवातीला. त्यानंतर आहे की जर हवं असलेलं नाव उपलब्ध नसेल तर ते कसं करायचं. तर जर हवं असलेलं नाव उपलब्ध नसेल तर छोटे आणि प्रोफेशनल बदल करायचे आपल्याला. जसे काही छोटे बदल करण्यासाठी काय करायचंय, सोफिक्स वापरायचे, जसं की slash design, slash studio, slash official, slash creative या प्रकारचे, किंवा मग डॉट वापरा, जसं मी वापरलं aaradhya.graphic, c.creative या प्रकारचे युजरनेम तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर तुम्ही लोकेशन जोडू शकता, जर लोकल ब्रँड असेल तर, जसं की पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, औरंगाबाद असे जर लोकेशन असेल तर तुम्ही @meghadesign/Pune, @meghadesign/Mumbai, creative hub/India असे तुम्ही लोकेशन ऍड करू शकता, जेणेकरून तुम्ही लोकेशन वाईज सर्च व्हाल. किंवा मग बाय किंवा द जोडू शकतात तुमच्या युजरनेम मध्ये, design by Megha, the graphic studio अशी या प्रकारचे युजरनेम तुम्ही तुमच्या प्रोफाईलला ऍड करू शकता. त्यानंतर मी स्क्रीनवर काही एक्झाम्पल्स शो केलेले आहेत तुमच्यासाठी, बेस्ट युजरनेम एक्झाम्पल्स दाखवले आहेत. जर तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल तर कशा टाईपचे तुम्हाला युजरनेम घ्यायला हवे, कंटेंट क्रिएटर असाल तर कशा टाईपचं घेऊ शकतात, किंवा मग तुम्ही लोगो मेकिंग करत असाल, ब्रँडिंग करत असाल एखाद्या बिझनेसची तर कशा प्रकारे तुम्ही युजरनेम ऍड करू शकता ते स्क्रीनवर तुम्हाला शो होत आहे. त्यानंतर वेडिंग कार्ड डिझायनर आहात, सोशल मीडिया ब्रँडिंग करतायत, तुमची डिझाईन एजन्सी आहे, त्या प्रकारे तुम्हाला एक्झाम्पल्स मी तुम्हाला स्क्रीनवर शेअर केलेले आहे. त्यानंतर चुकीचे युजर नेम पण तुम्हाला दाखवले, जसं की असे युजर नेम तुम्हाला वापरायचे नाहीये, जसं की @coolboy असं वापरतात काही लोक वापरतात, कूल बॉय, कूल गर्ल असं ते प्रोफेशनल वाटत नाही. किंवा मग खूप लांबसर युजर नेम नकोय, जसं की graphic.design.master, त्यानंतर काही नंबर 007 असं एवढं मोठं युजर नेम आपल्याला ऍड करायचं नाही. युजर नेम छोटंसं आणि समजण्यास सोपं असं असावं. त्यानंतर या प्रकारचा जर युजर नेम टाकला XYZ random name, तर ते क्लायंटला समजण्यास सोपं होणार नाही की काय आहे XYZ काय आहे, तर ते क्लायंटला समजत नाही. मग क्लायंट समोरची व्यक्ती आपल्याला फॉलो करत नाही किंवा आपली प्रोफाईल पण चेक करत नाही. त्यानंतर हे जे फोर्थ वाला आहे डिझायनर प्रो 2024, ते अव्यवस्थित आणि अविश्वसनीय वाटतात, त्यातून आपल्याला काही उल्लेख होत नाही. तर अशा टाईपचे युजरनेम तुम्हाला यूज करायचे नाहीये. जे हे मी वरती दाखवले त्या टाईपचे युजरनेम तुम्ही करू शकता. त्यानंतर पॉइंट आहे प्रोफाईल फोटो. जो तुमचा काही प्रोफाईल फोटो आहे तो तुम्हाला योग्य निवडायचा आहे. जो तुमच्या प्रोफाईलला बिझनेससाठी असणार आहे तो तुम्हाला प्रॉपर चॉईस करायचा आहे. आता प्रोफाईल फोटो कोणता असावा, तर तुम्ही ग्राफिक डिझायनर किंवा फ्रीलान्सर असाल तर मग स्वच्छ हेडशॉट, तुमचा फेस किंवा तुमचा ब्रँडचा एक प्रॉपर लोगो ऍड करू शकता. जर तुम्ही सोशल मीडिया मॅनेजर असाल तर स्वतःचा फोटो ऍड करू शकता. ट्रस्ट बिल्ड होतो त्यासाठी, समोरच्या व्यक्तीला पण आपला फोटो दिसला तर त्यांना एक ट्रस्ट येतो की बाबा हा ही समोरचा व्यक्ती ट्रस्टेड आहे किंवा मग आहे ओरिजिनल पर्सन. त्यानंतर वेडिंग कार्ड डिझायनर असाल तर इलेजंट लोगो किंवा सिग्नेचर स्टाईल आयकॉन तुम्ही ऍड करू शकता प्रोफाईल इमेजसाठी. किंवा मग तुम्ही स्मॉल बिझनेस ओनर असाल तर तुमच्या ब्रँडचे लोगो किंवा तुमच्या ऑफिसमध्ये काम करत असलेला फोटो तुम्ही प्रोफाईल इमेजला ऍड करू शकता. त्यानंतर काही इम्पॉर्टंट टिप आहेत जी की जर तुम्ही पर्सनल ब्रँड चालवत असाल तर तुमचा क्लिअर स्माइलिंग फेस फोटो ठेवा. जर तुम्ही कंपनी किंवा बिझनेस पेज चालवत असाल तर लोगो हा उत्तम पर्याय आहे. तर आता मी प्रेझेंटेशन मध्ये ब्रीफ मध्ये पण थोडंसं टाईप केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हॉइसनेस नाही समजला तर तुम्ही समोर रीड करू शकता. ठीक आहे. त्यानंतर प्रोफाईल फोटो मध्ये आपण बघितलं की कसा असावा. त्यानंतर बघणार आहोत प्रोफाईल फोटो मध्ये काय असू नये. तर अत्यंत मोठे ग्राफिक्स किंवा टेक्स्ट नको आहेत प्रोफाईल फोटोमध्ये. त्याने काय होतं, फोटो अस्पष्ट होतो, क्लिअर दिसत नाही आणि आपला फोटो छोटा असतो instagram प्रोफाईलचा, तर त्यामध्ये एकदम मोकळेपणाने दिसायला हवं. त्यामुळे मोठे मोठे ग्राफिक्स किंवा मोठे मोठे टेक्स्ट असायला नकोय. त्यानंतर ग्रुप फोटो टाकायचा नाहीये, कारण की क्लायंटला समजत नाही तुम्ही कोण आहात. आता जर तुम्ही ग्रुपचा फोटो टाकाल तर क्लायंटला समजायला सोपं जाणार नाही की एवढ्या पर्सन्स मधून नेमके तुम्ही कोणते आहात. त्यानंतर लो क्वालिटी किंवा ब्लरी इमेज, जे इमेज अशी ब्लर होतात, ब्लर क्लिअर दिसत नाही, लो क्वालिटीचे असतात, ते तुम्हाला प्रोफाईल इमेजला ठेवायचे नाहीये. जरा HD क्वालिटीचा इमेज ठेवा. त्यानंतर डार्क, सॅड किंवा निगेटिव्ह एक्सप्रेशन असलेला इमेज पण तुम्हाला प्रोफाईल इमेजला सेट करायचा नाहीये, त्याने समोरच्याचा ट्रस्ट कमी होतो. त्यानंतर महत्वाची टिप म्हणजे इंस्टाग्रामवर प्रोफाईल फोटो छोटा दिसतो, त्यामुळे टू मच डिटेल टाळा. आता आपण बघूया की instagram बायो कशी लिहायची. ठीक आहे, प्रोफाईल मध्ये आपल्या instagram बायोवर सगळं डिपेंड असतंय. त्यानंतर त्याचा काय फॉर्म्युला दिलेला आहे, बायोमध्ये कोणते घटक असावेत, तर त्यामध्ये तुम्ही कोण आहात, म्हणजे तुमचा व्यवसाय काय आहे, तुम्ही ग्राफिक डिझायनर आहात किंवा काही फर्निचरचं काम करतायत, ब्युटी सलून चालवतायत, तुमची जिम आहे, कुठला व्यवसाय आहे ते तुम्हाला बायोमध्ये मेन्शन करायचं आहे. तर तुम्ही कोणासाठी काम करता, टार्गेट ऑडियन्स तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करायचे आहेत. तुमच्या सर्व्हिसेस काय आहेत, जसं की तुम्ही ग्राफिक डिझाईन सर्व्हिस देता, सोशल मीडिया मॅनेजमेंट देता, डिजिटल ॲडव्हर्टायझिंग देतात, अशा वेगवेगळ्या कुठल्या सेवा तुम्ही सर्व्हिसेस देतात ते तुम्हाला बायोमध्ये मेन्शन करायचं आहे. त्यानंतर खाली कॉल टू ॲक्शन बनवायचं आहे, जसं की व्हॉट्सअप मेसेज करा, संपर्क साधा, DM अस या प्रकारचे तुम्ही बायोमध्ये ऍड करू शकतात. मी खाली काही एक्झाम्पल्स दाखवलेले आहेत. जर तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल तर या प्रकारचे बायो तुम्ही ऍड करू शकता instagram. तुम्हाला दुसरे पण वेगवेगळे बायो जर सर्च केले तर मिळून जातील. आता यामध्ये बघा क्रिएटिव्ह ग्राफिक डिझायनर सांगितलं त्यांनी, ते ग्राफिक डिझायनर आहात, ब्रँडिंग एक्सपर्ट, काय काय सर्व्हिसेस देतात तर logo, social media, print design. त्यानंतर त्यांनी लिहिलंय DM for custom design and collaboration, म्हणजे कॉन्टॅक्ट करा कस्टम डिझाईन किंवा कोलॅबरेशन करायचं असेल तर. आणि त्यानंतर खाली तुमची वेबसाईट किंवा लिंक टाकू शकतात पोर्टफोलिओची. त्यानंतर turning ideas into visual masterpiece हा पण एक एक्झाम्पल आहे. त्यानंतर या प्रकारचा पण तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण बघितलं की बायो कसा बनवायचा. त्यानंतर आपण बघणार आहोत main point content posting strategy, म्हणजे तुम्हाला पोस्टिंगची जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती काय ठेवायची, म्हणजे डेली पोस्ट अपलोड करायच्या आहेत की आठवड्याला किती पोस्ट अपलोड करायच्या आहेत हे बघणार आहोत. आता कंटेंट पोस्टिंग मध्ये सगळ्यात पहिले मी सांगते की आठवड्याला म्हणजे तुम्ही रोज पोस्ट अपलोड करा असं नाही म्हणत मी की तुम्ही डेली एक पोस्ट अपलोड करा. तुम्ही आठवड्याला 3 ते 4 पोस्ट अपलोड करू शकतात. समजा तुम्ही आज एक व्हिडिओ अपलोड करताय, रील अपलोड करताय, तर उद्या एखादी पोस्ट ऍडव्हर्टाइजमेंट अपलोड करा, तुम्ही केलेले काम शेअर करा. जर तुम्हाला अजून क्लायंट भेटलेले नसेल तर तुम्ही जे काही प्रॅक्टिससाठी वर्क करताय ते शेअर करा, प्रॅक्टिस डिझाईन शेअर करा तुमच्या. या प्रकारे तुम्ही पोस्ट करू शकता. आता आठवड्याला तुम्ही 3 पोस्ट आणि 3 व्हिडिओ तरी शेअर करू शकता. तुम्ही जेवढ्या अपडेटेड राहाल, जेवढा कंटिन्युअस राहाल तेवढं तुम्हाला instagram लोकांपर्यंत जास्त पोहोचवते. जर तुम्ही आज एक पोस्ट टाकताय आणि आठवडाभर काहीच पोस्ट टाकत नाहीये तर तुम्हाला instagram पण हे होण्यासाठी, तुमची मार्केटिंग होण्यासाठी एवढी मदत करणार नाही. आता त्यामध्ये पोस्ट करण्यासाठी आपल्याला काही पॉइंट्स आहेत ते कव्हर करणार आहोत. तर त्यामध्ये कंटेंट टाईप ठरवायचा आहे, तुमचा नेमका कंटेंट काय असणार आहे. जर तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल तर तुम्ही ग्राफिक डिझाईन टाईप कंटेंट टाका, म्हणजे त्यामध्ये तुम्ही एज्युकेशनल कंटेंट पण ऍड करू शकतात. लोक एज्युकेशनल कंटेंट पण सर्च करतात, जसं की बेस्ट फोन्ट्स असतात, वेगवेगळे फोन्ट्स असतात, किंवा एखादी स्किल दाखवा तुमची ग्राफिक रिलेटेड, तो तुम्ही कंटेंट ऍड करू शकता. ठीक आहे, त्यानंतर तुमचं काम शेअर करू शकतात. त्यानंतर सेकंड पॉइंट आहे शोकेस your work, तुमचं काम शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचा. बिहाइंड the screen photo आणि व्हिडिओ असतात ते तुम्ही कॅप्चर करा आणि त्याचा व्हिडिओ बनवा एखादा आणि तो शेअर करा.
तुम्ही बिहाइंड the scene कसे काम करतात, काय काम करतात ते दाखवा. त्यानंतर ट्रेंडिंग कंटेंट जो चालू असला तो सर्च करा, गुगलला करा, ChatGPT वर करा किंवा युट्यूबला करा की ट्रेंडिंग सध्या काय चालू आहे. इंस्टाग्रामला बघा, भरपूर सारे IDs, graphic designer असाल तर वेगवेगळे IDs search करत जा की ग्राफिक डिझायनर काय टाकताय, सध्या ट्रेंडिंग काय चालू आहे, त्या रिलेटेड तुमचा कंटेंट बनवा, तो पोस्ट करा. त्यानंतर महत्वाचा पॉईंट म्हणजे हॅशटॅग वापरा. तुम्ही जर जे हॅशटॅग टाकतात त्यानुसार लोक सर्च करतात. जर तुम्ही ग्राफिक रिलेटेड हॅशटॅग टाकताय, कंटेंट टाकताय तर तुम्ही हॅशटॅग पण त्या रिलेटेडच ऍड करा. ठीक आहे, प्रॉपर हॅशटॅग वापरून तुम्ही तुमचा जो काही पोस्ट आहे ती जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात. त्यानंतरचा पॉइंट आहे एंगेजमेंट वाढवा. तुमची जे काही हे आहे, एंगेजमेंट म्हणजे काय असतंय की पोस्टला लाईक करणं, शेअर करणं, त्यानंतर कमेंट्स करणं हे वाढवा. जर तुम्ही समोरच्या पोस्टला लाईक कमेंट करताय तर तो समोरचा पण तुमची प्रोफाईल चेक करतोय की बाबा आपली लाईक कोणी केली आहे पोस्ट, ते शेअर कोणी केली आहे ते चेक केले जाते. संवाद साधा वेगवेगळ्या लोकांसोबत. फक्त पोस्ट, फक्त पोस्ट ऍड करत बसू नका, तुम्ही वेगवेगळ्या लोकांसोबत जॉईंट होऊ शकता. तुमची एंगेजमेंट तुम्हाला वाढवायची आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पॉइंट आहे पोर्टफोलिओ बनवा. तुमच्या वर्कचा जो काही पोर्टफोलिओ आहे तो बनवा. पोर्टफोलिओ बनवण्यासाठी माझ्या चॅनलवर पोर्टफोलिओ कसा बनवायचा ग्राफिक डिझाईनचा त्याची व्हिडिओ आहे. मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक ऍड करते की ग्राफिक डिझायनरने पोर्टफोलिओ कसा बनवायचा, तिथे तुम्ही चेक करू शकता की तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल तर तुमचा पोर्टफोलिओ कसा बनवायचा तुम्ही PDF मध्ये बनवू शकता. ठीक आहे, त्यानंतर आहे इंस्टाग्रामवर क्लायंट कसा शोधावा. सगळ्यात महत्वाचा प्रश्न, इंस्टाग्रामवर क्लायंट कसा शोधावा? तर सर्वात आधी तुमचा टार्गेटेड क्लायंट शोधा, म्हणजेच तुम्ही कोणासाठी डिझाईन करताय ते ठरवा. तर कोणी असू शकतंय तुमचं टार्गेट क्लायंट, तर स्मॉल बिझनेस ओनर असू शकताय, ज्याच्यामध्ये कोण कोण येतं, कॅफेज येतात, gym, salon, restaurant, local brands असतात, हे स्मॉल बिझनेस ओनर्स असतात, हे तुम्ही टार्गेटेड क्लायंट्स म्हणून घेऊ शकतात. किंवा मग इन्फ्लुएन्सर कोचेस असतात, जसं की लाईफ कोच, फिटनेस ट्रेनर असतात, motivational स्पीकर्स असतात, जे I catching ग्राफिक्सचा यूज करून आपला ब्रँड लोकांपर्यंत पोहोचवतात. किंवा मग ई कॉमर्स असतात, छोटे छोटे ई कॉमर्स बिझनेस असतात, स्टार्टअप असतात, जे स्वतःचे प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस विकतात, त्यांना सोशल मीडिया ग्राफिक्स बनवून लागतात. तर तुम्ही योग्य क्लायंट कसा शोधाल, तर इंस्टाग्रामवर जाऊन सर्च करा, जसं की hashtag business growth, hashtag startup branding, hashtag beauty salon, hashtag fitness centre, अशा प्रकारचं तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर त्यांच्या प्रोफाईलवर जाऊन तुम्हाला त्यांची प्रोफाईल पूर्ण चेक करायची आहे आणि त्यांचा बायो तसंच जो काही कंटेंट असेल जो त्यांनी पोस्ट केलाय तो चेक करायचा आहे कुठल्या टाईपचा आहे. ठीक आहे, तुमच्या फील्डच्या रिलेटेड पेजेस किंवा प्रोफाईल्स असतात त्यांना फॉलो करा, ते कसं काम करतात ते चेक करा. फेसबुकवर सुद्धा बिझनेस ग्रुप असतात, त्या ग्रुप्सला जॉईन कराल तर जास्त लोकांशी कनेक्ट होता येते. तर त्यानंतरचा पॉइंट आहे एंगेजमेंट करून लक्ष वेधून घ्या. तर एंगेजमेंट म्हणजे काय, तर तुमच्या टार्गेटेड क्लायंटच्या पोस्टवर लाईक, कमेंट किंवा मग स्टोरीचे रिप्लायज करून त्यांना तुमची ओळख निर्माण करून देणे. तरी आपल्याला का करायचंय एंगेजमेंट, का करायची आहे क्लायंट सोबत? तुम्ही म्हणाल मॅम आम्ही डायरेक्ट इन्क्वायरीज पाठवतो, DM करतो, डायरेक्ट मेसेज करतो, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचंय, तर मग हे एंगेजमेंट का करायची आहे? तर हे एंगेजमेंट याच्यासाठी करायची आहे, तर जर तुम्ही कोणाच्या पोस्टवर लाईक किंवा रिप्लाय देताय किंवा कमेंट करतायत ना, तर ती समोरची व्यक्ती तुमची प्रोफाईल चेक करते का की कोणी आपल्याला कमेंट केलंय किंवा कोणी टॅग केलंय, कोणी आपल्या जे काय पोस्ट आहे ती शेअर केली आहे, ते चेक करतात प्रोफाईल. त्या तर काय होतंय, आपण जर डायरेक्ट DM केलं तर ते इग्नोर करू शकतात, बट तुम्ही जर लाईक, शेअर, कमेंट काही केलं तर ते तुमची प्रोफाईल चेक करू शकता एक कुतूहलाने की कोणी आपली प्रोफाईलला शेअर केलेलं आहे. ठीक आहे, तर डायरेक्ट DM केल्यापेक्षा पहिले तुमची प्रोफाईल शो केली तर उपयुक्त ठरते. त्यामुळे एंगेजमेंट करून पहिले लक्ष त्यांचं वेधून घ्यायचंय आपल्याला, त्यानंतर आपल्याला त्यांना मेसेज करायचा, डायरेक्ट मेसेज करायचा नाही. पहिले तुम्ही 2-3 दिवस त्यांच्या पोस्ट ज्या असतात त्याला लाईक, शेअर वगैरे करत जा किंवा मग त्यांना रिप्लाय देत जा, छान छान असं कमेंट्स करत जा. त्यांचं एखादं वर्क आवडलं तर पोस्ट छान किंवा मग काहीतरी असं अट्रॅक्टिव्ह रिप्लाय द्या, जेणेकरून लोकांना पण ती कमेंट दिसेल आणि लोक ती प्रोफाईल चेक करू शकताय. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा एक उपयुक्त मार्ग आहे. टार्गेटेड क्लायंट शोधल्यानंतर त्यांच्यासोबत एंगेजमेंट निर्माण झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर त्यांना DM पाठवायचा आहे. DM म्हणजे काय, तर ते कॉन्टॅक्ट, जसं की एक मेसेज असतो, DM message असतो. DM पाठवण्याची योग्य पद्धत काय असते, तर शॉर्ट आणि प्रोफेशनल ठेवा, जास्त काही लिहू नका, थोडंसं छोटंसं शॉर्टमध्ये लिहा, मोठे पॅराग्राफ लिहिणं टाळा. त्यानंतर व्हॅल्यू फर्स्ट अप्रोच, सुरुवातीला त्यांना फायदा होईल ते सांगा. म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही तुमचंच एक्सप्लेन करत बसाल तर समोरचा व्यक्ती बोलेल की अरे बाबा याच्यातून मला काय फायदा आहे, तर तुम्ही पहिले त्यांना काय फायदा होणार आहे यापासून ते सांगा. त्यानंतर कॉल टू ऍक्शन खाली लास्टला इंटरेस्टेड, ट्राय करायचं का या प्रकारे ऍड करू शकतात. आता मी खाली काही एक्झाम्पल्स दिलेत, काही मराठीमधले पहिले सांगते एक्झाम्पल्स. या प्रकारचे तुम्ही DM करू शकता. जसं की हाय, तुमचं नाव, ठीक आहे, मी तुमचं instagram प्रोफाईल पाहिलं आणि तुमचं ब्रँड खूप चांगलं वाटलं. मी एक ग्राफिक डिझायनर किंवा मग सोशल मीडिया एक्सपर्ट आहे आणि छोटे व्यवसाय वाढवण्यासाठी प्रोफेशनल सोशल मीडिया डिझाईन तयार करते किंवा करतो. तुमच्या ब्रँडसाठी आकर्षक पोस्ट आणि स्टोरीज टेम्पलेट्स डिझाईन करून एंगेजमेंट वाढवण्यात मदत करू शकते. तुम्हाला काही फ्री सॅम्पल पाहायचे आहे का? आणि धन्यवाद. आणि तुमचं जे काय बिझनेस नेम किंवा तुमचं नाव आहे ते ऍड करू शकता. असं शॉर्ट आणि छान असं लेंदी, जास्त लेंदी नको, शॉर्टस असं तुम्ही DM message त्यांना पाठवू शकता. त्यांच्या मेसेजेस मध्ये जाऊन तिथे मेसेजवर क्लिक केलं तर तुम्ही त्यांना मेसेजेस पाठवू शकता. त्यानंतर अजून एक सॅम्पल आहे, जसं की हॅलो, तुमचं ब्रँड आणि प्रोडक्ट पाहून मला खूप आवडले. मी एक ग्राफिक डिझायनर आहे आणि स्टार्टअपसाठी प्रीमियम ब्रँडिंग, डिझाईन, लोगो, अजून सर्व्हिसेस ऍड करू शकता यात आणि सोशल मीडिया ग्राफिक्स तयार करते. जर तुम्हाला एक प्रोफेशनल ब्रँड लुक हवा असेल तर मी काही कस्टम डिझाईन तयार करून दाखवू शकते. तुम्हाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल का किंवा अधिक माहिती हवी असेल तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा आणि खाली तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर ऍड करू शकतात आणि तुमचं नाव किंवा बिझनेसचं नाव ऍड करू शकता. जर तुम्ही इंग्लिशमधून DM करत असाल तर या प्रकारचं तुम्ही मेसेज करू शकतात की hello, hi, I come across your Instagram profile and I really love your brand. I am graphic designer and I create professional social media design to help small business grow online. I can design eye-catching post and story template to improve engagement for your brand. Would you like to check out few free samples? Looking forward to your response. Your name, तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल ऍड करू शकता. जर रिप्लाय त्यांचा आला पॉझिटिव्ह तर तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ शेअर करू शकताय. पोर्टफोलिओ कसा बनवायचा त्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मी ऍड करते. तर असे तुम्ही रोजचे 4-5 जरी क्लायंट हे करायचे, DM पाठवायचे तुम्हाला रोजच्या 4-5 क्लायंटला तरी तुम्हाला DM messages पाठवायचे आहे, एंगेजमेंट वाढवायचे. तुम्ही म्हणाल की मॅम मी आज instagram अकाउंट ओपन केलंय आणि आजच मला क्लायंट भेटत नाही, असं होत नाही. तुम्हाला जवळपास 1 ते 2 महिना अपडेटेड राहावं लागतंय. प्रॉपर तुम्ही अपडेटेड राहिला तर जास्त लोकांपर्यंत, जसे तुमचे फॉलोअर्स वाढतात तसे तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचले जाताय. जेवढे तुम्ही अपडेटेड राहाल तेवढे तुम्ही जास्त ग्रो होणार आहात. ह्या ज्या काही मी आज स्ट्रॅटेजीज सांगितल्या आहेत त्या जर तुम्ही यूज केल्या तर नक्कीच तुम्हाला क्लायंट मिळण्यासाठी मदत होणार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या टॉप स्ट्रॅटेजीज होत्या त्यांचा यूज नक्की करून बघा, नक्कीच तुमचा बिझनेस ग्रो होण्यास याच्यात मदत होईल. आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला informative वाटली की नाही. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, keep supporting.